गावातील प्रत्येक व्यक्तीने, लहान थोर व्यक्ती असतील, गरीब असो किंवा श्रीमंत असो, प्रत्येक व्यक्तीने खारीचा वाटा उचलून, सुद्धा खाली गाव आहे. किती आपल्या गावात साडेतीनशे चारशे घरं आहेत ना. हे बघा मित्रांनो, आपल्या तळ्याला जायचं होतं आणि एस टी इथेच रस्त्यावर बंद पडली, साडेदहाची एस टी. विठ्ठल रुक्माई मंदिर इथे आहे. बरं आहे ना, समोर मंदिर दिसतंय आपल्याला. तुळशीचं वृंदावन आहे इथे. हे शेरोबाचं मंदिर. झाडं आहेत ना, हे खूप जुनी आहेत. कामं इथे सुद्धा होत आहेत ग्रामपंचायतीच्या माध्यमातून, गावाच्या माध्यमातून आपला मंदिर. नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय. मी महेंद्र काप आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या kokani_bhatkya या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जायचं होतं मला तळ्याला आज. तळ्यामध्ये बँकेमध्ये जरा काम होतं, पण एस टी बस स्टॉपवर गेलो आमच्या गावच्या, पण एस टी ही आमच्याच गावात येऊन बंद पडली. तर आज तळ्याला जाता आलं नाही मला. तर बघूया, उद्याचा प्लॅन आहे पुन्हा, कारण बँकेची कामं ही करावी लागतील. आता सुट्ट्यांमध्ये आलो आहे तर सुट्ट्यांचा सदुपयोगसुद्धा झाला पाहिजे. तर जी काही बँकेची वगैरे कामं असतील, इतर कामं असतील ते करून मी पुन्हा एकदा मुंबईला जाणार. तर उद्याला पुन्हा तळ्याला जाऊ बँकेमध्ये. तर तळ्याची उद्याची video काढता आली तर आपण करणारच आहोत, नाहीतर तळा मला एक्सप्लोअर करायचंच आहे. तर आता प्लॅन मी चेंज केला आणि आता जाऊया आपण गायमुखावर. Gaimukh हे आमचं तीर्थक्षेत्र आहे. तर महाराष्ट्र राज्य पर्यटन क्षेत्रामध्ये ड विभागातील हे पर्यटन क्षेत्र आहे, तशी मान्यता शासनाकडून मिळालेली आहे. तर आता आपण गायमुखावर जाऊ जात आहोत आणि तिथेच आमचं ग्रामदैवत कालंबा देवीचं मंदिरसुद्धा आहे. तर तिथला मंदिर आणि आजूबाजूचा परिसरसुद्धा आपण दाखवणार आहोत. तर चला आता आपण गायमुखावर जाऊया. मी आता आमच्या विठ्ठल रुक्माई उत्सव समिती यांच्या विठ्ठल रुक्माई मंदिर इथे आहे. हा आमच्या वरील विभागात येतो, वर आमच्या घरापासून जवळच. तर मंदिराला लॉक आहे, टाला आहे मंदिराला, तरी पण आपण बघूया. विठ्ठल रुक्माई मंदिर आता लॉक आहे, त्याच्यामुळे आपण मंदिर किंवा गाव नंतर एक्सप्लोअर करणारच आहोत. त्यामध्ये गावातील इतर ठिकाणंसुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करू. तर आता सध्या आपण गायमुखावर चाललो आहे.
ही बघा मित्रांनो, आपल्या तल्याला जायचं होतं आणि एस टी इथेच रस्त्यावरच मेन रोडलाच, जो गावातून रोड जातो, तल्यावरून रोड येतो आणि सरळ मसला साईडला हा रोड कनेक्टेड आहे, मध्ये गावं मिळतात. तर एस टी आपली इथेच बंद पडली, साडेदहाची एस टी. आमच्या गावामध्ये सकाळी आठची एस टी, साडेदहाची एस टी, साडेबाराची एस टी, दोनची एस टी, नंतर मग पुन्हा चारची एस टी, नंतर एक वस्तीची एस टी, अशा पाच ते सहा एस ट्या तला ते पनेली काशोकल अशा असतात. आणि एक एस टी ही मानगाव. तर अशा स सहा ते सात एस ट्या आमच्या गावी येतात. तर ही एस टी बंद पडल्यामुळे मला तल्याला जाता आलं नाही आज. तर बघताय आता ही कधी चालू करतील काय माहिती नाही, कारण पर्यायी मार्ग आमच्या गावातून खालून आहे. तर गाड्या सगळ्या तिकडून खालच्या साईडून म्हणजे इकडून पुन्हा कनेक्टेड इकडे होतात. तर पर्यायी मार्ग आहे आमच्या गावी, खालून रस्ता आहे. काही गावांमध्ये तर पर्यायी मार्ग नसतो, एकतर एकच रोड असतो, पण पर्यायी मार्ग असल्यामुळे खूप चांगला आहे. तर आपण आता जाणार आहोत, चला. तर मित्रांनो आता जात आहोत आपण Gaimukh ठिकाणी. तर या रस्त्यातून तरी गाड्या जाणार नाहीत जोपर्यंत एस टी दुरुस्त होत नाही. हे बघा इकडे सुद्धा खाली गाव आहे. किती आपल्या गावात साडेतीनशे चारशे घरं आहेत ना, वाडी पकडून साडेतीनशे ते चारशे घरं आहेत आमच्या गावात. तर हा रोड मधलाच मेन रोड आहे.
ब्लॉग बनवतो.
जगदीश चोरगे, काय नाव? अद्विक. अद्विक जगदीश चोरगे. ए अद्विक, ए इकडे बोलू, लक्ष आहे का त्याचा? कधी मग मुंबई? मुंबई संडे. चला, हे पण आपल्या डायमंड मार्केटवाले आहेत, तर यांना सुद्धा दहा ते पंधरा दिवस सुट्टी आहे. तर सगळे गावाला चालेल. हा शुभम आहे, शुभम आपल्याबरोबर येतोय गायमुखावर, त्याला बोललो चल. तर जात होतो एकटाच, त्याला बोललो चल, तर आपल्यासोबत. गाडी बंद पडल्यामुळे सगळे एस टीला तल्याला जाणारे लोक ही इथे इथेच आहेत. चोरवलीवरून पण आलेले आहेत बांधव. तर ही आमची शाळा आहे, सातवीपर्यंतची इथे आणि आठवी ते नववी दहावी वर हायस्कूल आहे. बसलात काय? बरं ना? बरं आहे ना? झाले, मी रविवारी आलो. रविवारी कुठे चाललाय? ठीक आहे, शुभम भाडा घेऊन चाललाय, त्याचा ऑटो आहे तर तो भाडा घेऊन चाललाय. मी आता एकटाच जातोय.
कुठे आता आहे? हो काय नाही, ते आपल्या मंदिराजवळ जात आहे, गायमुखावर खाली. हो, फोटो काढतोय. तर मित्रांनो, हा तल्यावरून रोड येतो इकडे आणि हा प- सरळ कनेक्टेड आहे, मेन रोड आहे गावातून जाणारा आणि हा पर्यायी मार्ग आहे वरच्या रोडला मिळतो. तर टेम्पो वगैरे आता इकडूनच जाणार, जोपर्यंत एस टी निघत नाही तोपर्यंत गाड्या या साईडून वर जाणार. तर चला आपण हॅलो, तर आपण ह्या मालूक रोड हा पनेली मालूक रोड हा हा पण मालूकवरून वानास्ते, वानास्तेवरून संगम, संगमवरून पुन्हा याच रोडला कनेक्टेड होणार तल्याला जायला. आणि इथूनच एक रस्ता वरती जातोय. तर हा आमच्या ग्रामदैवतेच्या इकडे मंदिराजवळ जातोय. तर आपण इकडे जाणार आहोत. हे बघा, गवत खूप आहे, हिरवगार, वर जंगल बघा, मोठ्या प्रमाणात आमच्या इकडे जंगलसुद्धा आहे. गावापासून आमच्या ग्रामदेवतेचं मंदिर हे जवळपास तीनशे ते पाचशे मीटरच्या आसपास असेल. जास्त काही लांब असं जंगलात वगैरे नाही, पण देवीचं मंदिर हे डोंगरावर आहे. जसं आमचं गावसुद्धा डोंगरावरच आहे. आमच्या गावातून जर आकाश हे बघा, पक्षी आहे तिथे, सात भाई, सात भाई म्हणजे जे सात सात किंवा जास्त प्रमाणात पक्षी असतात, सात भाई म्हणतात त्यांना. तर कुठे पण गेला तर हे पक्षी बघायला मिळतीलच. चिवचिवाट त्यांचा असतोच, किलबिलाट. तर मी म्हणत होतो की आमचं गावसुद्धा डोंगरावरच आहे. तर आमचं गा गावातून आहे ना, जेव्हा आकाश एकदम नि निरभ्र असेल, एकदम साफ असेल, तेव्हा पूर्ण सह्याद्रीची रांग म्हणजे रायगड किल्ल्यापासून पूर्ण सह्याद्रीची रांग, रायगड किल्ल्याचा टकमक टोक एकदम व्यवस्थित दिसतो. नंतर kokan दिवा, नंतर मग पुढची जी रांग आहे ती पूर्ण सह्याद्रीची रांग आमच्या गावातून दिसते. पण आकाश हे आज जसं आहे ना तसं एकदम साफ पाहिजे, निरभ्र पाहिजे. तर आपण दाखवूच, जर आपल्याला दाखवता आलं ना तर आपण दाखवणारच आहोत. जेव्हा ग गावची video बनवेन, गाव एक्सप्लोअर करेन, तेव्हा परिपूर्ण डिटेल्स मी दाखवण्याचा प्रयत्न करेन.
तर मित्रांनो, आज मंदिर बंद आहे. मंदिर बंद म्हणजे दररोज मंदिर बंदच असतो. जेव्हा सकाळी आणि संध्याकाळी असे दोन वेळेला पुजारी हे दिवाबत्ती करण्यासाठी येतात आणि इतर वेळेस दिवसभर बंद असतो. तर आपल्याला काय आता दर्शन घेता येणार नाही, आपण इथूनच दर्शन घेऊ. तर मित्रांनो, आता आपण आहोत आमच्या गावच्या म्हणजे Gaimukh गावच्या ग्रामदेवतेच्या मंदिराच्या इथे. मागे मंदिर आहे, मंदिर बंद आहे कारण पुजारी हे सकाळी आणि संध्याकाळी या दोन वेळेला दिवाबत्ती करण्यासाठी येतात. तर आता मंदिर बंद आहे, आपल्याला आतमध्ये जाता आलं नाही. तर मंदिराचं बांधकाम, मंदिराचा जीर्णोद्धार हे सोळा दोन दोन हजार चौदा साली झालेला आहे. जवळपास दहा ते अकरा वर्ष या मंदिराला झालेले आहेत. तर दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात गावदेवीचा उत्सव असतो. तर तेव्हा मुंबईकर आणि गाववाले मिळून या गावदेवीचा उत्सव हा मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरा करतात. तर फेब्रुवारी महिन्यातसुद्धा आपण येणार आहोत गावदेवीच्या उत्सवाच्या वेळी. तर तेव्हासुद्धा तो उत्सव कशा पद्धतीने करतात हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मंदिर हा दोन हजार चौदा साली बांधला. गावातील प्रत्येक व्यक्तीने, लहान थोर व्यक्ती असतील, गरीब असो किंवा श्रीमंत असो, प्रत्येक व्यक्तीने खारीचा वाटा उचलून या मंदिराचं काम पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केलेला आहेत आणि तो आता आपण बघतोय खूप छान पद्धतीने काम झालेलं आहे. आता आपण मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघूया, काही कामं झालेले आहेत. समोर एक आपल्या मंदिर आहे, चेरोबाचं मंदिर, ते सुद्धा बघूया आणि आपण आता आजूबाजूचा परिसर बघूया. तर चला, हे बघा, हे मंदिर आहे आणि इथेच तुळस तुळशीचं वृंदावन आहे. इथे इथे देवसुद्धा आहे बघताय, आणि हे मंदिर आहे.
इकडे एक मंदिर आहे, आपण तिथे सुद्धा जाऊया. हे चेरोबाचं मंदिर, गणेश प्रतिष्ठान पनेली यांच्यामार्फत याचं आताच काम झालेलं आहे. तर चेरोबाचं मंदिर हे आहे इथे, हे मंदिर चेरोबाचं. आजूबाजूला आपण झाडंसुद्धा बघतोय. हे सागवान सागाची झाडं लावलेली आहेत. हे वृक्षारोपण इथे आम्ही मुलांनी वगैरे केलं होतं. तर हे करंज झाड आहे, हे सागवान आहे, करंज झाड. तर अशा पद्धतीने या झाडं वगैरे लावलेले आहेत इथे सुशोभीकरणासाठी. तर सावलीसुद्धा मिळावी त्यासाठी झाडं लावलेली आहेत. हा बाकीचा कंपाऊंड, ही भिंत होणार आहे. हे बघा, आपट्याचं झाड आहे, बाकी इथे आंब्याचे वगैरे झाडं आहेत. आणि हे दोन झाडं आहेत ना, हे खूप जुनीच आहेत. आपण बघता येते त्यांचा बुंदा खोड किती जाड आहे. तर ही झाडं जुनी आहेत खूप. आणि हे पण झाड जुनंच आहे, हे आंब्याचं झाड आहे. हा कंपाऊंड आहे. ही आता संरक्षण भिंत इथे बांधत आहेत कंपाऊंडचे. हा रस्तासुद्धा सुशोभीकरणाचा, ठोकल्यांचा रस्तासुद्धा काही राजकीय पक्षाकडून म्हणा किंवा सरकारी अनुदानातून म्हणा ही कामं इथे सुद्धा होत आहेत ग्रामपंचायतीच्या माध्यमातून, गावाच्या माध्यमातून. तर ही हा कंपाऊंडसुद्धा हे आत्ताच काम झालेलं आहे. एखादा कार्यक्रम असतो, मंदिरात देवीची जत्रा असेल किंवा वार्षिकोत्सव असेल, तर त्यासाठी हे नवीन शौचालय पुरुष आणि महिलांसाठी इथे बांधलं गेलं आहे. तर काम पूर्ण झालेलंच आहे. हे बघा, हे इकडे एक देव आहे, कुठलाही मला पण माहिती नाही, पण आहे. हे बघा, झाड किती जुनं आहे हे झाड. आणि हा आपला मंदिर.
मित्रांनो, आता आपण आमच्या ग्रामदैवतेच्या मंदिराच्या इथून गायमुखाकडे जात आहोत. अ, मंदिराच्या इथला आजूबाजूचा परिसर आणि मंदिर आपण बघितलेलं आहे. आता चला आपण पुढे जाऊया. अ, हे मंदिर आहे आणि इथूनच खाली जायला एक रस्ता आहे.